ए सरकार ए.
नवापुरात जातीनिहाय जनगणनेच्या निर्णयाचा भाजप कार्यकर्त्यांचा जल्लोष. केंद्र सरकारने घेतलेल्या जातीनिहाय जनगणनेच्या निर्णयाचे स्वागत करत आज नवापूरमधील भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी तालुका कार्यालयात एकत्रित येत जल्लोष साजरा केला. कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी केली आणि एकमेकांना पेढे वाटून आनंद व्यक्त केला. या महत्त्वपूर्ण निर्णयामुळे समाजातील आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या मागासलेल्या घटकांना न्याय मिळेल असा विश्वास कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे. प्रगतीच्या दिशेने हे एक महत्त्वाचे पाऊल असल्याचे मत यावेळी व्यक्त करण्यात आले. या जल्लोषामध्ये विधानसभा क्षेत्रप्रमुख अजय वसावे, माजी तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट सत्यानंद गावित, शहर अध्यक्ष दिनेश चौधरी यांच्यासह अनेक प्रमुख कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. सर्वांनी सरकारच्या या निर्णयाचे अभिनंदन केले आणि या निर्णयामुळे समाजातील सर्व स्तरांना विकासाच्या संधी मिळतील अशी आशा व्यक्त केली. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.
विश्वगुरु आणि विश्ववंदीय वंदनीय नेते आदरणीय पंतप्रधान भारत भारत देशाचे यांनी परवा जो अत्यंत महत्त्वपूर्ण आणि साहेबांनी सांगितल्याप्रमाणे क्रांतिकारक कारक जो निर्णय घेतला, तर त्यानुसार आता भारतीय पूर्ण संपूर्ण भारत भारतात जातीय जनगणना होणार आहे. खरं तर आत्तापर्यंत जी जन जनगणना व्हायची ती फक्त एस सी आणि एस सी समाजाची व्हायची, एस सी आणि एस टी, आदिवासी आणि एस सी समाजाची व्हायची आणि त्या अनुषंगाने जे ओबीसी आणि गोरगरीब इतर जे राहायचे त्यांचं सगळं कुठे जनगणना होत नव्हती आणि त्यांना तिथे न्याय मिळत नव्हता. पण आदरणीय मोदी साहेब सरकारने जो निर्णय घेतला आहे याच्यातनं सर्व तळागाळातील सगळ्यांना याचा फायदा होणार आहे, त्या जनगणनेनुसार त्यांना लाभ मिळणार आहे. आणि खरोखर या ठिकाणी जो भारतीय जनता पार्टीचा मूलमंत्र होता अंत्योदय, तो आज पूर्ण होताना दिसतोय आणि लवकरच याचे परिणाम संपूर्ण भारत देशात चांगले परिणाम येतील अशी आम्हाला आशा आहे. भारत माता की जय, भारतीय जनता पार्टीचा विजय असो.